एनडीआरएफच्या जवानांची धाडसी कामगिरी, पुरात अडकलेल्या माकडांसाठी एनडीआरएफ टीम ठरली देवदूत. मुसळधार पावसाने सातारा जिल्ह्यासह पाटण तालुक्याला झोडपून काढले आहे. मुसळधार पाऊस आणि कोयना धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पाटण तालुक्यातील संगमनगर परिसर जलमय झाला आहे. त्या परिसरातील कोयना नदीचे पाणी पात्राबाहेर येऊन नागरी वस्तीकडे सरकले आहे. अशातच कराड येथे पुराच्या पाण्याने वेढलेल्या झाडांवर सहा माकडे आणि त्यांची पिले अडकल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. त्यांनी कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याशी संपर्क साधून एनआरएफची टीम माकडांना बाहेर काढण्यासाठी पाठवण्याचे आवाहन केले. त्यानुसार प्रांताधिकारी म्हेत्रे यांनी तात्काळ संबंधित पथक संगमनगरला पाठवली. त्या पथकाने मोठ्या शर्तीचे प्रयत्न करून माकडांना त्यांच्या पिलांसह पुराच्या पाण्यातून बाहेर काढून त्यांची सुटका केली. एनडीआरएफच्या जवानांच्या या धाडसी कामगिरीचे मोठे कौतुक होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, कराड.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.